समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
अंकलखोप येथे वाढती गुन्हेगारी व अवैध व्यवसाय रोखण्यासाठी सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली. यावेळी अंकलखोप येथे सुरू असलेले अवैध व्यवसाय बंद करण्याबाबतचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. पुढील सात दिवसात जर प्रशासनाने यावर गांभीर्याने विचार न केल्यास वेळप्रसंगी आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. पलूस तालुक्यातील अंकलखोप या गावाला ऐतिहासिक महत्त्व आहे. या गावात अनेक वर्षांपासून कोणत्याही प्रकारची दारूची दुकाने अथवा इतर अवैध व्यवसाय बंद होते, परंतु अलीकडील काळात चोरी छुपके अवैध व्यवसाय सुरू असल्याचे दिसून येत आहे. यामुळे तरुणाईमध्ये व्यसनाधीनता वाढत चालली असून त्यामुळे गुन्हेगारीची पाळेमुळे रुजू लागली आहेत. त्यामुळे जर गुन्हेगारी रोखायची असेल तर चोरी छुपे सुरू असलेले अवैध व्यवसाय बंद करणे गरजेचे आहे. त्यामुळे प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेऊन हे अवैध व्यवसाय सात दिवसात बंद करावेत, अन्यथा आंदोलन छेडण्याचा निर्णय अंकलखोप येथे आयोजित सर्वपक्षीय बैठकीत सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. तसेच सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकोप्याने राहून जातीय व सामाजिक सलोखा राखण्याबाबतही चर्चा करण्यात आली. यावेळी अंकलखोपच्या सरपंच राजेश्वरी सावंत, पोलीस पाटील सुनीता सूर्यवंशी, तंटामुक्ती अध्यक्ष प्रशांत सूर्यवंशी, घनश्याम सूर्यवंशी, सुरेंद्र चौगले, विशाल सूर्यवंशी, धनंजय सूर्यवंशी, रावसो वाकळे, रवींद्र यादव, अनंत जोशी, एम के चौगुले, सतीश पाटील, उदयसिंह सूर्यवंशी यांच्यासह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते व ग्रामस्थ उपस्थित होते.
आमच्या अंकलखोप गाव आणि भिलोडी पोलीस स्टेशनच्या परिसरातील भाग यामध्ये अलीकडच्या तीन ते चार महिन्यामध्ये अनेक प्रकारचे अवैध धंदे हे प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेले आहेत आणि यामध्ये तरुण मुलांचा सहभाग असल्यामुळे याच्यातून जी गुन्हेगार प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती वाढू लागली आहे. त्यामध्ये मारामाऱ्या करणे, दुसऱ्या गावातून येऊन मुलांना मारणे अशा अनेक प्रकारचे धंदे आणि दुसरेही अवैध धंदे ड्रग्ससारखे, दारूसारखे, ड्रगच्या ड्रगच्या गोळ्या, ड्रगसारखे असे अनेक धंदे या ठिकाणी हळूहळू हळू हे वाढत चाललेले आहे. आणि हे सगळ्यांच्या गावाच्या लक्षात आल्यानंतर या गावातील सर्व धर्म, सर्व पक्ष, सर्व पक्षाचे नेते मंडळी, कार्यकर्ते मंडळी, गावातील सर्व जाती धर्मांचे सर्व युवक, सगळे कार्यकर्ते या लोकांना एकत्र करून आज आम्ही या संबंधीमध्ये सोसायटीच्या हॉलमध्ये मिटिंग घेतलेली आहे. आमची अशी मागणी आहे की येत्या सात दिवसामध्ये या अंकलखोप परिसरातील सर्व अवैध धंदे हे महाराष्ट्र शासनाच्या वतीनं पोलीस कार्यालयाने सर्व बंद करावे, याच्यावरती नियंत्रण आणावं आणि या गावाची जी पारंपरिक सामंजस्याची जी वागणूक आहे त्या पद्धतीनं गाव कुठे बाहेर जाऊ नये अशा पद्धतीचा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी या पोलीस डिपार्टमेंटनं करणं गरजेचं आहे. यासंबंधी अनेक वेळा ग्रामसभेमध्ये चर्चा होऊन अनेक वेळेला ठराव दिलेले आहेत, परंतु या अवैध धंद्यावरती तात्पुरती बंदी घालून परत ते आहे त्याप्रमाणे रुटीनमधनं हे धंदे चालू होतात. आता आम्ही सगळे मंडळी या विषयाला कंटाळलेलो आहोत आणि यातून आम्ही आज सर्वपक्षीय सर्वधर्मीय बैठक घेतलेली आहे. येत्या सात दिवसामध्ये या परिसरातील सर्व अवैध धंदे जर बंद झाले नाही तर आम्हाला आमच्या पद्धतीनं मोर्चाच्या रूपानं किंवा अनेक जे काही व्यवस्था आहे त्याच्या रूपानं आम्हाला आमचा हा निषेध व्यक्त करावा लागेल आणि त्यासाठी वेळोवेळीचे प्रसंगी पडतील. आम्ही सगळं गाव या दृष्टीनं सध्या सगळं पक्ष सगळे त्यातले कार्यकर्ते एक मतानं आमचा निर्णय झालेला आहे आणि आमच्या गावाची ही नैतिकता साबूत ठेवण्याची जबाबदारी ही शंभर टक्के नजीकच्या पोलीस स्टेशनची आहे. तेव्हा त्यांनी गंभीरपणे याचा विचार करावा आणि या गावातील सर्व अवैध धंदे बंद करावे. हे अवैध धंदे बंद झाल्यानंतर यातील सामाजिक परिस्थिती आहे ती निश्चितपणे सुधरेल अशा पद्धतीनं आमच्या सर्व या गावातील प्रमुख मंडळींचा, सर्व पक्षांच्या प्रमुख नेत्यांचा हा विचार आहे. तेव्हा याचा गांभीर्याने शासनानं विचार करावा अशी मी या सर्वांच्या वतीनं शासनाला नम्र अशी विनंती करत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.